पोकळी रतांजन अगार सुवासी चंदन अशोक रोचे खजुरी सगन आंबे जांभळी खिलिया.
असं त्या ठिकाणी नारळी होत्या, केळी होत्या, खजुरी होत्या, आंबे होते, मोठे मोठे अशोक असे असणारे वृक्ष.
वट पिंपळ कडवे लिंबन डाळिंब सेवरी मंदार कर कदंब आंजीराव धामपुर परिभरल नभ भेदीती गेले गगना मार्गे.
आणि त्या ठिकाणी वडाचे झाड, पिंपळाचे झाड होते, कळंबाचे झाड होते, अहो त्या ठिकाणी असणारे उंबराचे झाड होते, नाना प्रकारांचे असणारे त्या ठिकाणी झाड आणि भलते विस्तीर्ण अशा प्रकारचे मोठे मोठे आकाशाला टेकन देणारे वृक्ष.
चंपक मोगरे जाई जुई मालती शेवंती अरे बकुळ ठाई ठाई शतपत्र जपा आगत वृक्ष पायीन वेतोनीवरी चाली रे चाली रे.
आणि तिथं असणाऱ्या त्या ठिकाणी वेली होत्या चंपका, जाई, जुई, त्या ठिकाणी गुलाब, मोगरा अशा प्रकारची शेवंती अशा प्रकारच्या असणाऱ्या त्या ठिकाणी आणि फुलांच्या असणाऱ्या वेली त्या झाडावर असणाऱ्या लेंगलेल्या होत्या.
श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिल्व उद्यान जानेगाव.
कनकवेली नागवेली परिकरा पोळवेली नाना लता सुवास करत द्राक्षे दीप द्राक्षे तरू सुंदर जायफळी डोलती फळबारे.
असं असणाऱ्या त्या ठिकाणी जायफळी, त्या ठिकाणी असणारे काय केळी ना त्या द्राक्षे, त्या ठिकाणी नागवेली, चंपकवेली अशा प्रकारच्या असणाऱ्या वेली आणि त्या असणाऱ्या त्या ठिकाणी सुगंधित होत्या. असं असणार ते वन असणार मधुर अशा प्रकारचं.
बदक चातक मयूर कस्तुरी मृग जवादी मार्जर चक्रवाक आरे नकुळ मराळ परिकर सरोवर तरी किरडती.
आणि त्या सरोवराच्या ठिकाणी असणार मोर होते, बदक होते, राजहंस होते, नाना प्रकारांचे पक्षी होते त्या ठिकाणी असणारे आणि काय आपले असणारे मुंगस, साप सगळे सगळे त्या ठिकाणी असणारे होते.
आसुतया वनातन कृती बालनी समवेत क्रीडत्या सागर मातन एक अपूर्व वर्तले.
असं अशा प्रकारचं असणार ते वन सुशोभित अशा प्रकारचं प्रत्येक पशु पक्षी त्या ठिकाणी आनंदात राहत होते. आणि त्याच अरण्याच्या ठिकाणी, त्याच असणाऱ्या सरोवराच्या ठिकाणी काय घडलं?
अरे दुर्वारी भद्रा या लोकात नती स्त्री पुरुष यती धावत उर्जव करोली हात दीर्घ सुरे बोभाती.
असं अशा प्रकारचं त्याच सानिध्यमध्ये असणार आणि एक असणार त्या ठिकाणी झोडपत आणि वर हात करून असणार त्या ठिकाणी मोठे असणार रडत येऊ लागलेलं पाहिजे.
पाची लागला महाव्याघ्र आक्रोशे बोभात विप्र म्हणेन पात्री पतिव्रता धोरण मागे तुकुमार राहिली.
ए या ठिकाणी मोठ्यानं हाका लागलेला तो ब्राह्मण, हे असणारा राजा माझ्या पाठीमागे असणारा त्या ठिकाणी वाघ लागलेला आहे आणि लागलेला वाघ असताना आणि मी आलो पुढं, पण माझी पतिव्रता स्त्री असताना पाठीमाग
अरे गजब गजब धावण लावणी ओढिले तापन तव तो व्याघ्र काळ रूप त्रियती नियत धरोनिया.
असं असताना आणि हा काळ लागलेला बालू म्हणले आणि माझ्या असणारा स्त्री असताना धरून नेतो राजा.
रायाचे सोडून या भौत तो गणित शेतीत जात. अरे विजुआयच्या अद्भुत अंगी भेदले तया
एवढे राजानं बाण सोडले पण एकही बाण असताना त्याला लागत नाही. तसंच असताना त्या स्त्रीला धरलेले घेऊन चालला तो.
गिरी कंदरी ओलांडून व्याघ्र गेला स्त्रीसी घेऊन. विप्रराया पुढे येऊन शोक करीती आक्रोशे.
आवा असताना गिरी कंदरे डोंगर असताना वलांडीत वलांडीत असताना राजानं त्या असताना वाघानं त्या स्त्रीला असताना धरलेले घेऊन गेलेला. बामण आला राजाच्या मोरे शंक करू लागला.
आ ललने तुझ विन ग्रह वाटते महारण्य. रायाची म्हणे ब्राह्मण धिक क्षत्रिया पण धिक दिने.
असं असताना त्या ठिकाणी मोठ्यानं शोक करू लागलेला. हे पत्नीचं नाव घेऊन असताना म्हणतो तुझ्या विना असताना हे मला सगळं शून्य अशा प्रकारचं वाटतंय. मला या ठिकाणी असताना कुठले असताना समाधान नाहीये. राजाला असताना म्हणतो धिक्कार धिक्कार तुझ्या क्षत्रिय धर्माचा, जेणेकरून असताना क्षत्रिय असून तो असताना एका स्त्रीचा असणारा त्या ठिकाणी जीव वाचवू शकला नाही.
तुझ देखता सत्य माझ्या स्त्रीने केला कांत. आहा कांत पडले व्याघ्र मुखात सोडवी मदया पासोरी.
अरे तुझ्या देखत असताना या ठिकाणी त्या स्त्रीनं असताना मोठे आकांत केलेला आहे आणि वाघापासून मला सोडव, ह्या काळापासून मला सोडव अशा प्रकारची ती दया याचना बाकीत होते. तुझ्या त्यानं क्षत्रिय असून काही करणं झालं नाही.
तुझही हाका फोडिल्या बहुत धाव धाव हे जगतीनाथ. धिक तुझी वस्त्रे समत खडग व्याप्त गुरुने दिदली.
अरे असणार तुलाही किती हाका मारलेल्या आहेत, धाव धाव म्हणून हाका मारल्या, पण धिक्क धिक्क असणार तुझ्या असणाऱ्या गुरुनं तुला दिलेले हे शस्त्र खड्ग धनुष्य बाण काय असेल याचा उपयोग नाही बरं.
द्वादश सहस्र नागांचे बळन धिक मंत्र अस्त्र जाळ. आरक्षता पासून सोडवी तात्काळ नांगत रक्षित होती क्षत्रिय.
असं या ठिकाणी आणि क्षत्रियाचं असणारं ब्रीद काय की जेणेकरून या ठिकाणी असणारा जो शरणागत आलेला ह्याला असणारा या ठिकाणी आणि आपलेच करायचे, त्याला सोडवायचे, जेणेकरून असणारा एखादा आणि काळाच्या जबडेत पडलेल्या असणाऱ्या गायीची या ठिकाणी एका स्त्रीची या ठिकाणी असणारी हत्या होती, तिला वाचवायचे, पण हे तुझ्याच्यानं झालं नाही बरं.
धिक आश्रम धिक ग्राम देते नाही सत्य मागम धिक श्रोता धिक वक्तास प्रेम नाही कीर्तन शिवाचे.
आणि या ठिकाणी तुझा आश्रम बी धिक्क असू द्या, तुझा असणारा या ठिकाणी आसन धिक् आहे, तुझा असणारा या ठिकाणी क्षत्रिय धर्म धिक् आहे, अशा प्रकारचा असणारा तो ब्राह्मण बोलतोय या ठिकाणी अशा प्रकार. अहो त्या ठिकाणी कुठल्या गोष्टीला असणारा जर आरास नसेल ना तर त्या ठिकाणी सांगणारा धिक् आणि ऐकणारे धिक्.
अरे धिक संपत्ती धिक संतती द्विजन रखीन भजे उमापती ते धिक नारी पापमती आन पतिव्रता जे नव्हे.
आणि या ठिकाणी असणाऱ्या या महादेवाच्या ना अति एवढी सेवा करतोस ना, एका असणाऱ्या एका स्त्रीचा जीव वाचविणं झाला नाही. ब्राह्मण असताना तळमळून बोलू लागलेला आहे, धिक्क धिक्क अशा प्रकारचा असणारा हे सगळंच अशा प्रकारचं सांगू लागला.
मात्या पित्या शिशी नवीत अरे धिक् पुत्र वांतला व्यर्थ धिक् शिष्य तो गुरुभक्त नव्हे ती मतवादी पय. आता ही आहे चार तुकडं इथं काय काय
असं असणार त्या ठिकाणी. आणि म्हणले या ठिकाणी आई वडिलाला असणारा जो शिनवितो,
जमणार नाही.
आई वडिलाला जो शिनवितो तो पुत्र असताना जन्मून काही उपयोग नाही म्हणले. हा वांज राहिलेली बरी ना, जो असणारा या ठिकाणी गुरुची आज्ञा असताना या ठिकाणी पाळत नाहीये तो या असणारा शिष्य धिक्क अशा प्रकारचा आहे.
अरे गुरुची झांकोनी पदवी आपला महिमा विशेष मिरवी
भले भले.
धिक पार्थिव दोन सोडवे संकटी प्राण गेला.
आणि असं असताना या ठिकाणी धिक्क अशा प्रकारची संपत्ती आहे, मोप सगळं ऐश्वर आहे, सगळं बळ आहे, पण असताना संकटात जो पडला त्याला असताना जर सोडीत नसेल ना काय उपयोग आहे त्याचा, त्याला असताना या ठिकाणी धिक्क अशा प्रकारचा तो ब्राह्मण बोलतोय.
भद्राई बोले उद्गीन अरे मी तुझं इथे देईन अरे करी पुरती उत्तम लग्न आत्वाला दान घे माझे.
भद्राने सांगितलं, बाबा म्हणले तुला पाहिजे ते मी देतो म्हणले, दुसरे लग्न कर तुला राज्य देतो, सगळी असणारी संपत्ती देतो, काय पाहिजे ते देतो बरं.
अरे विप्रमणे काचे या लग्न अरे स्त्री नाच कला वयाधन जन्मालाची दर्पण व्यर्थ काय दाऊनी.
आणि या ठिकाणी असणारा ब्राह्मण बोलतो आता लग्न कशाला काय करायचंय हा, आणि जन्माचाच आंधळा आहे, त्याच्या मुरी दर्पण दाखवून उपयोग होतो, काय उपयोग आहे म्हणला त्याचा, तुझे राज्य काय करायचं आणि सगळी संपत्ती काय करायची आता मला.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
हरी श्री ज्ञानदेव तुकाराम चंद्र भगवान की जय.
श्री ज्ञानदेव प्रभू रामचंद्र भगवान की जय. राम भक्त हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ एक वरी जास्त झाली म्हणून क्षमा असू द्या.
एकनाथ महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव.
आणखीन घ्या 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 घ्या. ओ महाराज, घ्या घ्या, सुरू राहू द्या.
नाही आज
चला चल, घ्या तर घ्या.
माग माणसं आहेत ना.
असू द्या ना, कोण आहे? नाही ना कोणी.
संपवा ना अध्याय ती.
हा
संपवा ना.
बरं, संपवा संपवा.
हा, संपवा.
संपवा की.
संपवा, पुढे घ्या तुम्ही. पुढे घ्यायचं आहे ना त्या.
हा, घ्या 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 घ्या
एक दूध एक दूध बसवा ना, पुन्हा रामायण आहे अजून.
हा. असू दे ना मग.
घ्या घ्या घ्या, पुन्हा दोन पुढे
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री ज्ञानदेव तुकाराम
वाटलंच तर पुन्हा मी दोन अध्याय घ्या, पण कमी
प्रभू रामचंद्र
भगवान
ह्याच्यात उठवू नका.
भगवान की जय.
की जय.
काय महाराज?
शिवा हर हर
पार्वती
जोडी चांगली लागली होती हो म्हणून.
महादेव. श्री गणेशाय
हा.
हा, चालू द्या की.
नमः. श्री प्रभू रामचंद्राय नमः.
ह्यांच्यासारखी मानकरी माणसं आपण कुठं गाव कळलं ना महाराज?
मुळास कास्तया उत्तम ग्रंथ तरुणास संन्यास देणे हे अनुचित.
रिकामं करा. हा, चालेल सगळं.
लाईव्ह आहे बरं का,
आमच्या वहिनीचं डोक्यात आणूच नका.
वाचायचं नाही.
लाईव्ह चाललंय तुमचं चॅनलवर.
बरं, त्यांना मग देतो.
अरे जरेने कवळीला
मी संपलं की बस, महाराजांची बसवा नाही वाचत
बरं बरं,
अत्यंत त्यांचे लग्न व्यर्थ जैसे.
आणि या ठिकाणी असताना काय करायचं?
व्यवस्थित चालू द्या, व्यवस्थित. टाइम आहे मला.
हा, मजाच चालू.
आणि या ठिकाणी असणार जडेनं असणार या ठिकाणी व्यक्त अशा प्रकारचा झाला.
गडबड करा. 2 वाजता संपवायचं, 2 ला.
तीन.
हा.
अंत काय जवळ आलाय तो जरा जर्जर असणारे शरीर जरेनं करून टाकले आणि त्याचं लग्न करायचं आणि त्याच्या कपाळाला बाशिंग बांधायचं, काय उपयोग आहे? अशा प्रकारचा असणारा ब्राह्मण असणारा राजाला बोलू लागलाय.
त्रसा कांतासी पाजिने गत सुधा तुलासी माळा गंधाक्षत चिंता तुरा पुढे व्यर्थ गायन नरते कासया.
आणि या ठिकाणी असताना ज्याला भूक लागली, हा भूक लागली त्याला असताना रिकामच ऐश्वर्य दाखवायचं. काय करायचं? ह्याच्या पोटात कावळे वाटायला लागले. एखाद्याला चिंतेनं ग्रासून टाकलेला आहे, सारखी चिंता आहे आणि त्याच्यामुळे गायन केले, त्याला गायन गोड लागेल का? नाहीये. हा, आणि एखाद्याला असताना या ठिकाणी असताना भरपूर ताण लागली आहे, पण त्याला पाणी न देता गोड गोड गोष्टी बोलायच्या, काय उपयोगाच्या ह्या गोड गोष्टी? हा, ज्याचं जे दुःख आहे त्या दुःखामध्ये जर असताना त्याला ते दुःख निवारण केलं त्या ठिकाणी सुख लागते, नाही तर विनाकारण काहीतरी असताना वेगळं करून उपयोग नाही बरं.
या लागी नलगे तुझे राजे धन माझी स्त्री आलोनी तो मने जाकी दिवाळी घेऊन अरे दिदली म्या तुझ प्रती.
आणि असताना तो असताना म्हणू लागलेला, मला हे तुझं राज्य नको, तुझं धन नको, कारण का सोने नाणे आम्हा मृतिके समान, मालिक पाषाण खडे जैसे, मला हे नको, माझी बायको चालून दे. राजा म्हणतो कीर्ती मालिनी घेऊन जा.
अरे सत्व पाहे ब्राह्मणांना म्हणे कीर्ती मालिनी मतदान माझे तप मेरो पर्वताहून उंच असे नसरे कधी.
असं असताना या ठिकाणी कीर्ती मालिनी स्वतःची पत्नी द्यायला असताना त्या ठिकाणी राजा तयार झालेला.
संकल्प सोड म्हणतो, संकल्प सोड म्हणतोय.
हा, द्यायला तयार झाला.
देतो.
आणि मग म्हणलं असताना तुझं लय मोठं तपस्या रे, काय कर, संकल्प सोड ना, पाणी घे ना हातात. हा, संकल्प सोडल्या विना कुठल्या गोष्टी असणाऱ्या कडीला जात नाही.
मी पापाचे भीत नाही जाण अंगीकारिले तुझे श्रीरत्न सागरी ढेकुळ पडले येऊन तरी सागर काय
आडवा तरी जा, आडवा कॅमेरा.
अरे असणारा एवढी माझी असणार मोठा
ढवळे.
म्हणजे उभं
आणि अमाप अशा प्रकारचं पुण्य असणार डोंगरा एवढं झालेलं आहे.
आडव्यामध्ये काय होतंय, पूर्ण येत नाही.
मी पापाला
नाही
लाईव्ह आहे.
भेट नाहीये.
लाईव्ह आहे.
का भेट नाहीये? आणि समुद्रामध्ये एक ढिकूळ पडला म्हणजे काय, समुद्र असताना काळा होतो का गढूळ होतो, तशा प्रकारचा असणार तुझी पत्नी मला ज्यांनी दिली तो दान देऊ लागलेला, घ्यायला काय हरकत होतो.
धुळीने न मिळे आकाश तैसा मी सदा निर्दोष
म्हणजे क्वालिटी येत नाही ना का? क्वालिटी चित्रलेखनाची क्वालिटी येत नाही.
बारीक होते.
राव म्हणे अपयस थोराले
बरं बरं, राहू दे, राहू दे, तुमच्या तुम्हाला बघत नाही.
अरे या ठिकाणी असणारा धुरळा उडाला म्हणजे काय आकाश मळतंय का?
मजवरी.
नाही मळत. हा, तसा मी असताना या ठिकाणी सदोदित निर्मळ अशा प्रकारचा राजा मनामध्ये विचार करू लागला, काय माझ्या कपाळाला अपकीर्ती आली हो. हा, या ठिकाणी आजपर्यंत कुठली गोष्ट असणार मी असताना अपकीर्तीची होऊ दिली नाहीये. आणि शेवटला म्हातारपणाला कसलं आलं.
अरे माझे बळ गेले ते क्षणाने व्याघ्र नेली ती विप्र ललना ललना. आता त्रिदेवनी ब्राह्मणा अग्नी काटे भक्षी मी.
अरे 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 माझं या ठिकाणी सगळं बळ, सगळं ऐश्वर, माझी कीर्ती एका क्षणामध्ये असणारे धुळीला गेली. कुठं? त्या असणाऱ्या वाघानं ज्या असणाऱ्या ब्राह्मणाची पत्नी नेली त्यावेळेस माझं सर्वस्व गेलं. माझी पत्नी ब्राह्मणाला दान देतो आणि मी अग्नी काष्ट घेतो.
विप्रा पुढे संकल्प करून दान दिली कीर्ती मालिनी.
बरं,
विप्रगुप्त झाला त्या दक्षिणी राळे अग्नी चेतविला.
आणि ब्राह्मणाच्या मोहरी असणाऱ्या त्या ठिकाणी असणारा संकल्प सोडलेला आहे. तिरीवाल असणारा त्या ठिकाणी असणारा मंत्र बोलला, संकल्प सोडला आणि ब्राह्मणाला त्या असणारी ती स्त्री मालिनी देऊन टाकली. स्वतःने अग्नी पेटवला, ब्राह्मण झालं गुप्त.
डोळा चाललेले आकाश मंदिर मग तयार केले पदाते ए भस्म चर्चिले सर्व गते रुद्राक्षण पय केले.
आता प्रतिज्ञा केलेली होती अग्नी असताना घ्यायचा, अंगाला असणारा सगळा भस्म असणारा परिधान केलेला आहे, अग्नी असताना त्या ठिकाणी प्रज्वलित केलेला आहे, अंगावर असणारा रुद्र असणारा रुद्राक्ष असणारा परिधान केले. काय करतो?
आठवण गुरु चरण शिव मंत्र शिव ध्यान प्रदक्षिणा करुणी तीन अग्निकुंडा भोवत्या.
आणि त्या ठिकाणी आपल्या गुरुचं असणारं ध्यान केलेलं आहे.
आणि तीन मंत्र असताना बोललेला आहे. महादेवाचा मंत्र असताना मुखामध्ये ओम नमो शिवाय जप चालू केलेला आहे आणि अग्नीला तीन प्रदक्षिणा घातल्या.
जय जय शंकर उमारंगा मदनांतका भक्त भंगा आरे वितो यापका आराध्य लिंगाने वेगे तुझ पा.
अशा अशा प्रकारचं असणारं त्या ठिकाणी आणि ईश्वराचे असणारं चिंतन केलेलं आहे. हे असणारं या ठिकाणी आणि महादेवा हे असणारं देवादी देवा अशा प्रकारचे असणारं चिंतन केलं, मला तुझे पशी घेऊन चल, मला आता या ठिकाणी ठेवू नको.
अरे उडी टाकू जाता त्याच ते वेळी असंभावे चेतला त्या माळी तव त्या मधोनी कपाळ मोळी अर्पणे सहित ते ते प्रगटला. ओम नमो शिवाय ओम नमो शिवाय.
नाही जमले राम
श्रीराम जय राम राम हे ते शेवट.
असं अशा प्रकारचं त्या ठिकाणी उडी टाकणार मध्ये, पण कोण कृतुमा कृतुम शक्ती असणारी तो भगवंत. हा अशा प्रकारचे महादेवजीच उडी टाकणार तर असणारा पार्वती सहित असणारा महादेवजी त्या अग्नीतून असणारा प्रगट झाले.
अरे दश भुज पंचवदन कर्पूर गोर पंचदश नयन
झालाय आता.
पंचवेच्या हुनन पंचभूता वेगळा.
पुंडलिक म्हणून तुम्हाला
असं अशा प्रकारचा असणारा तो महादेवजी आहे.
135 आल्या.
नाही, ती तुमचं समज शेवटच करायचं.
बरोबर. हा
असं अशा प्रकारचे असणारे महादेवजी त्या ठिकाणी असणारे प्रगट असणारे झाले. पंचमहाभूतापासून वेगळा अशा प्रकारचे शरीर कुणाचे? महादेवजीचे. आपलं शरीर कुणापासून आहे? पंचमहाभूतापासून आहे. पण तो असणारा या ठिकाणी आदी अंती अशा प्रकारचा, त्याचा अंत नाही आणि सगळ्याच्या अगोदरचा ते कुणाला माहिती बी नाही. जन्म मरण विरहित अशा प्रकारचा तो महादेव आणि त्या पार्वती स्वभावात असणारा प्रगट झाले.
भद्रायसी हृदय धरुनिया सत्वर मने सकया इतित मागवर तुझी भक्ती निर्वाणी थोर.
त्या भद्रव राजाला असणारा महादेवजी असणारे हृदयाच्या ठिकाणी धरलेले कडकडून मिठी मारलेले, भक्ता तुझी भक्ती असणारी थोर अशा प्रकारची. हा आणि जेणेकरून असताना तू काही माग, तुला मी असताना देण्यासाठी या ठिकाणी तयार आहे. आता महादेवजी प्रसन्न झाले, कमी काय आहे त्या ठिकाणी, कारण का तशा प्रकारची भक्ती होती, तशा प्रकारचा असणारा तो दानशूरही होता आणि श्रद्धाही त्या ठिकाणी होती.
भद्रयो बोले सद्गतन मने विप्रत्रियालोनी दे त्वरित ते ऐकोनी हंसनीला गजमुखतात विप्रतो मीच जाव होतो.
आणि असणारा त्या ठिकाणी म्हणजे ह्या बामणाची असणारी पत्नी वाघाने नेलेली आणून मला बाकीचं काहीच नको. माझ्यावर सांगितलं, अरे बामण बी मिचन, वाघ बी मिचन, सगळं मिचन म्हणजे. हा
व्याघ्रमीच होऊन गेलो भवानीशी घेऊन अरे भक्ती पाहावया निर्माण दोघेही आम्ही प्रकटलो.
हो. अरे या ठिकाणी वाघ मी झालेलो होतो आणि ती वाघानं नेलेली ब्राह्मण पत्री म्हणजे ही असणारी कोण होती? पार्वती. ब्राह्मण मीच होतो. पण कसं आहे, भक्ताची परीक्षा आहे. परीक्षेत जर पास झाला तो या ठिकाणी माझा आहे, परीक्षेत नापास झाला तो माझा नाही. अशा प्रकारचा असताना महादेवजी बोलू लागले.
तुझी ही घे कीर्ती मालनी म्हणून उभी केली त्या सक्षणी.
शनी
देव तुमने वरते ती गगनी गगनी राव चरणी लागत असे.
आणि हे तुझी कीर्ती मालाने तुझी तुला या ठिकाणी मला नको, काय करायचं म्हणे अशा प्रकारचं. आणि कारण का भक्ताला असणार त्या ठिकाणी भक्ता राखे पायापाशी अशा प्रकारचं आहे ना, कारण का परीक्षेमध्ये आणि उत्तीर्ण झालेला आहे म्हणून त्या ठिकाणी हृदयाला कवटाळून धरलेलं आहे. भाग्य त्याच थोर आहे, भाग्याचा उदय ते हे जोडे संत पाय अशा प्रकारचं. आणि भगवंताचं त्या ईश्वराचं दर्शन असणारं कोणाला झालेलं आहे? त्या असणाऱ्या भद्रव्यूह राजाला झालेलं आहे. आणि वरून पुष्पांचा वर्षाव त्या कुठे देवाने केला.
शिव म्हणे रे गुणवंता अपेक्षित वर मागे आता वेरो म्हणे वज्र भाऊ पिता सुमती माता महासती.
असं असणारा त्या ठिकाणी असणारा आणि महादेवजी प्रसन्न झालेले ते हे भक्ता काय मागायचा तो वर वाचणारा या ठिकाणी माग, कारण का देण्यासाठी मी तयार आहे. त्यावेळेस असणारा आणि तो राजा काय मागतो म्हणजे आपली माता आणि आई वडील असणार
पद्माकर गुणवंत अरे कैलासी न्यावात्री समावेत इतक्यास ठाव येतात तुझ समीप देईजे.
काही नाही, माझे आई आणि वडील म्हणजे तुझ्या बरोबर घेऊन कैलासाच्या ठिकाणी दे आणि काय कर आपण सारिके करीती तात्काळ.
करीती तात्काळ.
अशा प्रकारचं चंद्रभागे तिरीन चतुर्भुज नर नारी तुझ्यासारखं आणि या दोघा जणांना आईला आणि वडिलाला कर, यालाच म्हणायचं त्या ठिकाणी. आणि आई वडिलाचा असणारा सेवकधारी शिष्य अशा प्रकारचा असणारा पुत्र.
तुझी आपण भागी सकाळा असोत स्वामी अक्षयी आढळ यावरी बोले पैया फेन धवल कीर्ती मालिनी तू माग आता.
असं अशा प्रकारचं असणार या ठिकाणी आणि त्यांना असणार राहू दे बरं.
आरती म्हणे माताच मी पिता चित्रांगद पुण्य खाणी तुझ समीप राहुनी अनुदिनी तुला पाणी तथास्तु म्हणे.
आता त्या ठिकाणी देतो म्हणल्याच्या नंतर महादेव सारखं तो नाहीये. तशा प्रकारचा आई आणि वडील असणार तुझे तथास्तु म्हणले काही हरकत नाहीये.
अरे तुम्ही उभे त्याची मागितले त्या सर्व दिले माझे चित्त गुंतले तुम्हा पासी सर्वदा.
असं म्हणले. तो मागितलं मी असताना त्या ठिकाणी दिले. माझे चित्त असं असताना त्या ठिकाणी आणि महादेवाची आहे, महादेवाची सेवा आहे. आणि ज्यावेळेस आयुष्य संपलं त्यावेळेस असणार आणि महादेवजीनं स्वतः असणार ह्या दोघा जणांना असणार आणि भद्रायू आणि असणार त्या ठिकाणी दोघा जणांना असणार विमानात बसून कैलासाला नेलं.
चित्राग सुमती
असं असणाऱ्या या ठिकाणी असणाऱ्या सीमंतिनी आणि त्या ठिकाणी असणारे कीर्ती असणारे वज्रभाऊ कीर्तिमालिनी हे सगळेचे सगळे कुठं आणि कैलासाच्या ठिकाणी आहेत.
स्त्रीपुत्र समावेत पद्माकर भद्रावी कीर्ती मालिनी सुकुमार हरे त्याची विमान धाडून श्री शंकर आपल्या स्वरूपी मिळविले.
मग अशा प्रकारची अवस्था असतात त्या ठिकाणी झालेली. कारण का सेवा केला तिथं मेवा असणारा प्राप्त. हा तुका मग एक भावाची कारण, भाव असेल तर त्या ठिकाणी देव आहे. ह्यांचा असणारा त्या ठिकाणी भाव होता, या ठिकाणी सर्वस्व असणारा त्या आणि महादेवाला अर्पण केलेलं होतं. म्हणून त्या ठिकाणी महादेवानं ही चारीची चारी आपले कशी ठेवले. कारण का आपण सारखे करीती तात्काळ अशा प्रकारचं असणार त्या ठिकाणी केलं आणि स्वतःमध्ये असणारं लीन करून घेतलं.
हे भद्रायुवाख्यान परमये शोधायक आयुष्यवर्धन ऐकता लिहिता जाण विजय कल्याण सर्वदा.
छान असं असणारे भद्रे आख्यान असताना या ठिकाणी कसं आहे, ऐकलं तरी पुण्य प्राप्त होत आहे. आता हे असणारे लिहिणाऱ्याला तर किती पुण्य असेल, ग्रंथ करते असणार पुण्यशिले म्हणून ते असणार झालेले. पण या ठिकाणी हे आख्यान ऐकणार सुद्धा असणार या ठिकाणी पुनीत अशा प्रकारचे होत आहे.
हे आख्यान जे म्हणत ते सर्वदा वादी जयवंत विजय धरे ते अत्यंत कीर्तिवंत सर्व ठाई.
अहो हे आख्यान असणार जर सारखं असणार आणि या ठिकाणी जर नुसतं भोकलं बी जरी चिंतन बी जरी त्याचं केलं ना तरी ते असणार आणि सारखे विजय अशा प्रकारचे होते. त्यांना अपयश असणार कधीच येणार नाही बरं.
भद्रायु आख्यान पुण्यागळे अरे पदरचनाही बिल्वदळे उमावल्लभा वाती भावबळे ते तरती संसारी.
ते तरती सॉरी अशा प्रकारचं असणारे भद्रे आख्यान आहे. या ठिकाणी महादेवाला असणारे या ठिकाणी वेलाचे पानं वाणी महादेवाचं असणारे या ठिकाणी नामचिंतन करणं, त्यांची असणारी सेवा करणं. अहो या ठिकाणी असणारे कसं आहे, एवढं पुण्यच असणारं दुसरं कसेच नाहीये, जेणेकरून असणार ते पुण्यवंत तर होतात पण कैलासाचं असणारं त्यांना असणारं स्थान मिळतंय.
भद्राव्याख्यान कैलासगिरी जो का पारायण प्रदक्षिणा करी त्याचा बंध तोडोनी मध्ये नारी निष्पाप करी सर्वदा सर्वदा सर्वदा.
असं असणारे भाद्र आख्यानात असणारा जो असणारा पारायण करीत असेल, जे असणाऱ्या या ठिकाणी श्रवण करीत असेल, जे असणाऱ्या या ठिकाणी विसुराला असणाऱ्या प्रदक्षिणा करीत असेल, तो असणारा कैलासाचाच असणारा त्या ठिकाणी धनी होतो. त्याला त्या ठिकाणी असणारी जागा मिळते, याच्यामध्ये संशय नाही बरं.
ब्रह्मानंदा सुखदायका श्रीधर वरदा कैलासी नायका भक्त काम कल्पद्रुम गजांत नयसी तर्का निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्म उत्तरखंड परितोष सज्जना.